यानंतर बघूया पुढच्या बातम्या. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून खटके उडण्याची शक्यता आहे. काँग्रेसनं विधानसभेच्या 288 पैकी तब्बल 135 जागांची मागणी केलेली आहे. काँग्रेसची ही मागणी शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट मान्य करणार का, बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. विधानसभेच्या 135 जागांवर काँग्रेसचा दावा. विधानसभेला काँग्रेसच मोठा भाऊ. काँग्रेसच्या प्रस्तावामुळे आघाडीत बिघाडी. लोकसभा निवडणुकीच्या maharashtraतील निकालामुळे काँग्रेसला 10 हत्तींचं बळ आलंय. लोकसभेला maharashtraतून काँग्रेसचे सर्वाधिक 13 खासदार विजयी झालेत. त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस हाच मोठा भाऊ असल्याची चर्चा सुरू झाली आहे. काँग्रेसनं विधानसभेसाठी जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्याची तयारी सुरू केली आहे. जागा वाटपासाठी mumbai त महाविकास आघाडीच्या नेत्यांची बुधवारी पहिली बैठक झाली. या बैठकीत काँग्रेसने 135 जागांचा प्रस्ताव दिलाय. लोकसभेला काँग्रेसनं 17 जागा लढवल्या, त्यापैकी 13 जागांवर काँग्रेसचे खासदार विजयी झाले. भाजपपेक्षाही जास्त जागा जिंकत काँग्रेस नंबर 1 पक्ष बनला. त्यामुळे आता विधानसभेला महाविकास आघाडीत सर्वाधिक जागा पदरात पाडून घेण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. 288 पैकी 135 जागांवर काँग्रेसनं दावा केलाय. उरलेल्या 153 जागांपैकी शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाट्याला किती जागा येणार हा मोठा प्रश्नच आहे.
प्रत्येक जण आपापला प्रस्ताव देतो. काँग्रेसनी दिला आहे. काँग्रेस सध्या maharashtraमध्ये सर्वाधिक खासदार असलेला पक्ष आहे. अधिकाधिक जागा काँग्रेसला मिळाव्यात हे कार्यकर्ते, नेते यांच्या अपेक्षा आहे. पण महाविकास आघाडीमध्ये बसून जो निर्णय अंतिम होईल तो तीनही पक्षाला मान्य राहील. त्या प्रस्ताव प्रत्येक जण देतो आहे, आम्ही दिलेला आहे. आमचा 135 जागेचा प्रस्ताव आहे, तुम्ही 25 काय म्हणता? पण ते म्हणजे प्रस्ताव असणं आणि त्यावर फायनल होणं यातला फरक आहे. चर्चेमधून जे निर्णय होईल, जे अंतिम आकडा येईल तो अंतिम असेल.
विधानसभा निवडणुकीआधीच महाविकास आघाडीत वादाचे फटके वाजण्यास सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडीनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा यासाठी उद्धव ठाकरे आग्रही आहेत. मुख्यमंत्री म्हणून स्वतःचा चेहरा पुढे यावा असा त्यांचा खटाटोप आहे. आता काँग्रेसनं थेट 135 जागांवर दावा ठोकून आपल्याच मित्रपक्षांची कोंडी केली आहे. काँग्रेस एवढ्या जागांसाठी आग्रही राहणार का, आणि तसं झाल्यास उद्धव ठाकरे आणि शरद पवारांची भूमिका काय असणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष असणार आहे. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.